22 वर्षे झाले आणि मग मला अजून पगार चालू नाही. पगार चालू करायला पाहिजे ना मला.
हां. हां.
आणि मला या लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार नाही. काय तर म्हणे तुमची वय जास्त आहे. आणि मी किती कागदं केले, कितीक लोकांइकडं पैसे देऊन कागदं भरून तरी मग नाव येईना नाही. आणि नुसते मला म्हणते मंजूर झाले, मंजूर झाले. प्रयागबाई विठ्ठल बोचरे त्याच्या मूर्ती व्हायला 22 वर्षे झाले. मै लेकराला कळत नव्हतं. एक तानं लेकरू होतं, ते पियत होतं. तेव्हापासून सनी माझा नवरा वारेले. मग मला का पगार चालू होत नाही? व्हायलाच पाहिजे ना. हां, मग आता हे कागदं भरायचे तर कोणी म्हणे तुमची वय जास्त आहे, तुम्हाला कागदं भरायला चालत नाही. मग ते कागदं पण नाही भरीना नाही मी. पण मग पगार चालू करा ना तुम्ही.
बरं बरं. आता काय
मग म्हणणं असं आहे ना, मग भरायचे ना मला कागदं, तर मग ते त्याच्या अवघानं नाही भरू राहिले.
कोणते कागद भरचे, लाडक्या बहिणीचे का विधवा महिलाचे?
लाडक्या बहिणीचे नाही भरायचे मला आता, पण माई पगार चालू करायला पाहिजे ना.
विधवा महिलाची.
विधवा महिलाची 22 वर्ष व्हायले माझ्या नवऱ्याला.
बरं.
तसे माझे लेकरं 4 लेकरं होते, मी तशी पोशिते, कामधंदे करते.
हं.
मग आता माझे लेकरं शहाणाले झाले, त्याचे लग्न हे करायचे, तर आता मला काम होत नाही. मग मी काय करणार आहे आता?
बरं. किती वेळा भरले होते कागद?
गण भरलेले 5-6 बाऱ्या गण भरले किती लोका इकडं त्याचे नाव का लिहून ठेवले म्या.
कोणाकडे भरले होते?
आणि आता म्हणे मंजूर झाली झाली म्हणून राहिले ना, अजूनही यायचा पत्ता नाही.
बरं बरं.
आता तलाट्याकडं बी दिले, दोनदा दिले तलाट्याकडं.
तलाठी साहेब तर म्हणे पोहोचले म्हणे, पोच पावती दिली का तलाठी?
पोच नुसते पवासले म्हणून सनी सांगितलं त्यानं घरी येऊन सनी तुमचे कागद पवशेले.
फाईल पोहोचली.
हा, पण मग येईना नाही.
फाय
दुसरे दुसरे म्हणते मंजूर झाले, पण मग यायला पाहिजे ना.
विधवा महिलाचं पेन्शन पगार यायला पाहिजे.
हा, मग असं हे आता काय करा, ते कागद भरू भरू का कटाळे.
हां.
आणि असं वाटतं आता हे लाडक्या बहिणीचं निघलं तर हे तरी पैसे भेटायला पाहिजे, हे बी भेटायला नाही.
लाडक्या बहिणीचे भेटले नाही का?
नाही भेटाना ना ते. मग ते ना सगटच वाटायचे ना, वाटायचे तर सगट वाटायचे ना.
बरं बरं. लाडक्या बहिणीचे सर सगळे पैसे द्यायला पाहिजे.
सगटच पाहिजे ना.
त्यांनी काय केलं, 60 वर्षाच्या आतील जेवढ्या महिला आहे, बाया आहे, त्यांच्यासाठी पगार चालू केली त्या लोकांना, लाडकी बहीण योजना.
अं, हा हा हा. आणि मग आम्ही काय करा, आम्हाला ही पगार नाही, ही पगार नाही. मग काय काय करणार आहे आम्ही आता?
बर
एक तर कामं होत नाही, होते एवढे तेवढे तर कोणी कामाला लावीत नाही.
बर बर. तर काय म्हणणं आहे आता, हे पगार जे लाडकी बहीण योजना चालू झाली, पैसे भेटू लागले, सर सगळ्या महिलांना भेटले पाहिजे.
हा, सगळ्यालाच भेटले पाहिजे.
जसे जसे मोदीचे पैसे भेटते शेतकऱ्यांना, सरसगट अकाउंटवर येते, तसेच हे हां, मोदीच्या पैशासारखे.
हा, तसेच भेटायचे ना. सगळ्याला द्या. हा, मग आता कोण्या बायाला माहिती आहे कागद कोणते करायचे कोणते नाही करायचे.
हां.
कोणी म्हणते मग माहिती आहे, तर जे माहिती आहे त्या लोक सांगत नाही आपल्यासारख्या बायाला. मग आपण कोण कोण कागद काय करायचे काय नाही, मग त्यांना सगटच वाटायचे ना.
बरं. हां हां.
मग त्याच्या अवघानं आम्ही अडलो ना, मग आम्हाला बी पाहिजे ना.
बरं बरं, समजल्या तुमच्या भावना समजल्या आता.
हा हा.
तर बरोबर आहे. आता मी थोडं बोलतो. तर मित्रांनो, आता असं हे समोर बघता तुम्ही, माझी आई बसलेली आहे आणि आईचं म्हणणं आहे की जे लाडकी बहीण योजना चालू केली सरकारनं, शिंदे सरकारनं, तर ती योजना सरसकट पाहिजे. सरसकट म्हणजे जेवढ्या महिला आहे, जेवढ्या 5 वर्षापासून मुली आहे तर म्हाताऱ्या बायापर्यंत सगळ्या बायांना, सगळ्या महिलांना हे 1500 रुपये लाडक्या बहीण योजनेचे 1500 रुपये भेटायला पाहिजे असं माझ्या आईचं म्हणणं आहे. जसे शेतकऱ्यांना जे PM किसान योजना आहे, PM मोदीचे जे 500 रुपये भेटते दर महिन्याला शेतकऱ्यांना, ते ते पैसे जसे सरसकट सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर येते, तसेच हे लाडक्या बहीण योजनेचे पैसे सगळ्या महिलांच्या खात्यावर यायला पाहिजे असं आईचं म्हणणं आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच पूर्ण करू.